ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला भरधाव कार पाठीमागून धडकून अपघातात एकाचा मृत्यू तर तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना रोटेगाव येथील उड्डाण पुलाजवळ रविवारी रात्री 9:30 ते 10:30 वाजेच्या दरम्यान घडली. ऋषिकेश राजू सोळसे, राहणार लोणी बुद्रुक असे घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. तर या अपघातात कृष्णा कटारे वय 21 वर्षे, सिद्धार्थ राजू सोळसे वय 21 वर्षे, आदित्य सुनील थोरात वय 23 वर्षे, सर्व राहणार लोणी बुद्रुक हे जखमी झाले आहे. घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार राष्ट्रीय महामार्ग 752 एचवर रविवारी रात्री भरधाव कार ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून रोटेगाव उड्डाणपुलाजवळ धडकली. या अपघातात कारचा संपूर्ण चुराडा झाला. कारमधील जखमी तरुणांना अक्षद राजपूत, गौरव राजपूत, करण राजपूत, जितू राजपूत, शक्ती राजपूत, राहुल शिंदे यांनी मदतकार्य करत बाहेर काढले व रुग्णवाहिका चालक प्रसाद इंगळे यांच्या रुग्णवाहिकेत शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथे चौघांवर प्राथमिक उपचार करण्यात आले. दरम्यान ऋषिकेश राजू सोळसे याची चिंताजनक प्रकृती असल्याने त्याला छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. रात्री 1 वाजेच्या सुमारास त्याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या घटनेची Vaijapur पोलिसात नोंद करण्यात आली आहे. तर या घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे.